मित्रांनो, लोकेशन बघा.
दगडावर पाषाणात शिवलिंग कोरलेले, म्हणजे पहिले पूर्वीचे.
बिबट्याचा वावर असल्यामुळे इकडं आता कोणीही फिरकत नाही. हे इथं वरती आल्यानंतर मला समजलंय. सकाळ सकाळी islampurला आलो होतो, भावाला फोन केला कुठं तरी फिरायला जाऊन या काय. भाऊ लगेच कपडे घालून तयार होऊन आला. तर आम्ही आता निघालो. इथं जवळ एक म्हाताऱ्याचा डोंगर म्हणतात, तिथे महादेवाचं मंदिर आहे, जिथं आम्ही लहानपणी जात होतो खूप. बरं, आता खूप वर्षाला काही गेलेलो नाही. तिथं आज जाऊन बघूया. तिथं भरपूर मोठं जंगल झालंय असं ऐकलंय. आता चला जाऊन बघूया तिकडं. आपण आता islampurमधून निघतोय आम्ही आता.
बाहेर बारीक पाऊस सुरू होता आणि आत असं गरम गरम वडापाव खायला मिळणं यात एक वेगळं सुख असते. वडापाव खाऊन जरा पुढे गेलो तर गाडी पडली बंद. बरीच खटापट केली पण काय गाडी सुरू झाली नाही. दुसरी गाडी घेतली आणि निघालो.
मित्रांनो, आपण आता निघालोय महादेवाच्या डोंगरावर. तर रस्त्यात गाडी लय चिखल असल्यामुळे पाठीमागे लावल्या. आता आपण इथनं पुढे जायला चालत. तर अजून रस्त्याने चालत निघालोय. डोंगराचा पायथा काय आलेला नाही, सगळा चिखल असल्यामुळे आपल्याला परत चालत जावं लागायला लागले. आणि डोंगराचा एक अर्धा तास ट्रेक आहे, अर्धा ट्रेक करून वरती जायचं आपल्याला. मित्रांनो, लोकेशन बघा. इथं जाताना क- मस्त आंबे झाडाची बाग आहे इथं. एक नंबर लोकेशन आहे. इथं जुनी बैलगाडी पण आहे आणि बघू शकता तुम्ही इथं लोकेशन एकदम भारी आहे इथं. त्यामुळे इकडे डोंगरात तुम्ही इथं पण अं, थांबू शकताय. जेवणाचं वगैरे प्लॅन बेत असेल तर इथं करू शकताय. एकदम मस्त आहे.
आंब्याच्या व चिकूच्या बागेत विश्रांती झाल्यानंतर आम्ही चढायला सुरुवात केली. खूप दिवसांनी trekking ला सुरुवात केल्यामुळं मजा वाटत होती, त्यामुळे मी पळतच सुटलो होतो trekking साठी. इथं वरती जाताना कोणतीही पायवाट किंवा रस्ता नाही, ते आपल्याला शोधतच पायवाट शोधत जावं लागते वरती. पण अशा ठिकाणी त्यामुळं गर्दी वगैरे अजिबात नाही. आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही बाहेर आलाय मनाला शांतता भेट भेटण्यासाठी, ती तुम्हाला इथं मिळण्याची शंभर टक्के गॅरंटी असते. आणि जो व्ह्यू तुम्हाला वरती गेल्यानंतर बघायला मिळतो आहे तो नेक्स्ट लेवलच असतो आहे. त्यामुळं अशा ठिकाणी नक्की जावा जिथं जास्त गर्दी नसते, मनाला खूप छान व भारी वाटते.
विशाल आमच्या आता कन्फ्युजनमध्ये पडलेत. इथं मंदिर आता मी पण बरेच वर्ष आलो नसल्यामुळं मला पण आठवण झाले. खूप आपण बघूया. गुगल मॅप पण लावलाय पण काय समजून झालंय. आहे मंदिर. मित्रांनो, एकदम घनदाट जंगल झालं इथं. मी लहानपणी ज्यावेळेला यायचो त्याला काही नव्हतं, पूर्ण मोकळा डोंगर होता. वन विभागाने खूप चांगलं काम केलं इथं. पूर्ण पूर्ण जंगल झालंय. हे स तुम्हाला झाडं दिसतात ते सर्व वन विभागाने लावलेले आहेत, त्यामुळे झाडाचं संरक्षण झालं इथं. आणि दाट झाडं आलेले आहेत इकडं.
हे कसला प्राणी आहे बघा इथं, काय सरपटणारा जीव.
फायनली एका तासाच्या ट्रेकनंतर आम्ही दोघेजण महादेवाच्या मंदिराजवळ पोचलो आणि हे दिसतंय हे आहे महादेवाचं मंदिर.
मित्रांनो, ट्रेक करत येऊन वरती यायला नक्की त्रास खूप होतोय, परंतु वर नंतर जे समाधान मिळतंय ते तुम्ही गाडीवरून येऊन वगैरे नाही सांगू शकत. त्याचं ट्रेक करत यावं लागतंय.
साईडला दक्षिणमुखी मारुती आहे. तिकडे खालच्या साईडला दगडावर पाषाणात शिवलिंग कोरलेले आहे, म्हणजे पहिले पूर्वीचे.
अच्छा,
आणि हे मंदिर म्हणजे लय पुरातन मंदिर आहे. खालच्या साईडला राम मंदिर आहे, जाऊन या बघून पाहिजे.
राम मंदिर तिकडं खालच्या साईडला आहे.
हा, इथं पुढे गेला खाली घसर
ओके, आणि ती ही शिवलिंग कोरलेलं पाषाणात.
ते इथं खाली ह्या झाडापासून खाली गेला सगळा नाही असं पाषाण आहे, दगड पाषाणाच आहे.
बर, अच्छा
त्याच्यात ते शिवलिंगाच्या पिंड आहेत बारीक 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 असं कोरलेले.
अच्छा. आणखीन इकडे काय म्हटलं?
दक्षिणमुखी मारुती आहे.
जवळ आहे का लांब?
जवळ आहे. इथून खाली गेला हा शेडच्या पलीकडे सरळ खाली गेला सगळे दगड दगड.
कुठनं शाळेच्या ह्याच्या पलीकडनं? तर इथं मंदिरामध्ये आलं की थोडा विसावा करावा. विसावा केलं की कोणत्याही मंदिरामध्ये जे भारतीय शैली जुने मंदिर आहेत तिथं विसावा केल्यानंतर छान वाटतं. आणि इथं वरती डोंगरावरती इथं या मंदिराचा उल्लेख ॲक्च्युली महाभारत रामायण काळापासून केला आहे असं ऐकीव कथा आहेत. आणि मंदिरही जुने दगडी मंदिर आहे एकदम. इथं एक कातळात कोरलेली हनुमानाची मूर्ती आणि महादेवाचे पिंड आहेत. त्या दोन पिंडी आणि राम मंदिर एक आहे. त्या गोष्टी या डोंगरावरती आहेत. आता ते बघायला आपण जायचं आहे.
मंदिराच्या वरून असं निसर्गरम्य दृश्य बघायला मिळतंय आणि तुम्हाला हा रस्ता दिसतोय, रस्त्याने फोर व्हीलर किंवा टू व्हीलर मंदिरापर्यंत येते.
बिबट्याचा वावर असल्यामुळे इकडं आता कोणीही फिरकत नाही.
हम्म.
हे इथं वरती आल्यानंतर मला समजलंय. जाताना काही भीती वाटली नव्हती, बट आता थोडी भीती वाटते या जंगलातून जाताना.
जी हनुमानाचं मूर्ती कोरलेली आहे, जिथे एक पाण्याचं झाड आहे आणि शिवलिंग पिंड कोरलेले आहेत. सध्या झाडे लावल्यामुळे ते पूर्ण ज दाट जंगल झालं आहे, त्यामुळे तिथं आपण काही जाऊ शकलो नाही. व बिबट्याचा इथं भरपूर मोठ्या प्रमाणात वावर आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की दोघे जण जाऊ नका, कारण पूर्ण झाडे गर्द झाडे झाले तिथं आता, त्यामुळे नाही बघू शकलो आपण. आता आपण परत निघालो.
आणि अशा पद्धतीने आपला म्हातारा डोंगराचा ट्रेक पूर्ण झाला. तुम्ही पण नक्की बघा या हा म्हातारा डोंगर.